दोन हजार सव्वीस वर्ष सुरू होताच देशभरामध्ये असा एक फसवणुकीचा प्रकार समोर आलाय, ज्याने संपूर्ण प्रशासन, बँकिंग व्यवस्था आणि सामान्य जनता सगळ्यांनाच हादरवून सोडलंय. जर या तीनपैकी कोणत्याही एका नंबरवरून आपल्या मोबाईलवरती जर फोन आला तर हा कॉल चुकूनही उचलू नका, कारण हा कॉल उचलणं म्हणजे तुमच्या बँक खात्यामधील आयुष्यभराची कमाई अवघ्या काही सेकंदामध्येच रिकामी होणार. हा प्रकार इतका गंभीर आहे की केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने संपूर्ण देशामध्ये हाय अलर्ट लागू केला आहे, कारण की फक्त काही सेकंदामध्ये लाखो लोकांचे कोट्यवधी रुपये अचानक रात्रीमधून गायब झाले. या सर्व घटनेपाठीमागं फक्त एकच कारण समोर येत आहे, ते म्हणजे तीन अत्यंत धोकादायक फोन नंबर. त्या तीन नंबरपैकी कोणत्याही एका नंबरवरतून आपल्या मोबाईलवरती जर फोन आला तर अवघ्या काही सेकंदातच तुमच्या मोबाईलमधील संपूर्ण पैसे गायब होतील. तुम्हाला कोणता ओ टी पी येणार नाही, कोणता मेसेजही येणार नाही. हे असे नंबर आहेत जे दिसायला एकदम साधे नंबर वाटतात, कधी कधी तर आपल्याला ओळखीचेही फोन नंबर वाटतात. पण एकदा की तुम्ही यापैकी कोणताही फोन उचलला, पुढच्या दोन तीन सेकंदामध्ये तुमचं पूर्ण बँक खातं रिकामी होईल. इतकंच नाही तर तुम्ही नंतर बँकमध्ये जाऊन विनवण्या केल्या, त्या नंबरबद्दल तक्रारी केल्या तरीसुद्धा बँक कर्मचारी तुमची कोणतीही मदत करू शकणार नाही. त्या तीन नंबरमुळे मागील काही दिवसामध्ये लाखो लोकांचे पैसे गायब झालेत. म्हणूनच ते तीन नंबर नेमकं कोणते आहेत हे पूर्ण ऐकल्याशिवाय हा व्हिडिओ मध्येच बंद करण्याची मोठी चूक अजिबात तुम्ही करू नका. जरा कल्पना करा, तुम्ही हा व्हिडिओ स्किप केला आणि याच्या काही वेळामध्येच तुमच्या मोबाईलवरती एक अनोळखी कॉल आला, नंबर माहितीचा वाटला नाही आणि चुकून तुम्ही तो फोन उचलला तर फक्त काही सेकंदामध्ये तुमच्या मोबाईलवरती बँकेमधून पैसे कट झाल्याचा मेसेज येईल आणि मग तुम्ही बँका, पोलीस स्टेशन, सायबर सेल या ठिकाणी तक्रारीसाठी फेऱ्या मारत राहताल. म्हणूनच आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही नेमकं काय करायचं आहे, कुठले नंबर ओळखायचेत आणि कुठला कॉल उचलायचा नाही याबद्दल सर्व सविस्तर माहिती अतिशय शांतपणे सांगणार आहे. त्यामुळे आता व्हिडिओ सर्वांनी लक्षपूर्वक पाहायचा आहे. सरकारने जाहीर केलेले ते तीन नंबर नेमकं कोणते, ते नंबर नेमकं कसे ओळखायचे, त्या नंबरवरून जर आपल्या मोबाईलवरती कॉल आला तर आपल्याला काय करायचंय आणि जर चुकून आपण तो कॉल उचलला तर काय घडतं, जर आपले पैसे कट झाले तर आपल्याला कोणती पावलं उचलायची, सरकारने सांगितलेली अधिकृत प्रक्रिया नेमकं काय आहे, सगळं काही आता मुद्द्याप्रमाणे लक्ष देऊन ऐका. हा फसवणुकीचा प्रकार नेमकं कसा आहे? पूर्वी लोकांची फसवणूक वेगवेगळ्या पद्धतीने व्हायची. कधी मोबाईलवरती मेसेज यायचा, कधी लिंक यायची, तर कधी वेगळी ॲप्लिकेशन डाउनलोड करायला सांगायचे. तेव्हा लोकांच्या मोबाईलमधून पैसे गायब व्हायचे. पण आता संपूर्ण प्रकार बदललाय.
आता फक्त मोबाईलवरती एक साधा फोन येतो, ना कुठली लिंक येते, ना कुठला मेसेज येतो आणि ना कुठला ओ टी पी येतो. आपण फक्त फोन उचलला आणि गेम संपला. हा प्रकार इतका नवीन आहे, यामध्ये फक्त अशिक्षितच नाही तर डॉक्टर, इंजिनियर, नोकरदार, व्यापारी सगळेच या जाळ्यामध्ये अडकले आहेत. कारण की साहजिकच कोणालाही कल्पना नव्हती फक्त एक फोन उचलल्यानंतर आपलं बँक खातं रिकामी होईल. आत्ता परवा दिवशीची ही घटना आहे. पुण्यामध्ये एका महिलेबरोबर घडली. पुण्यामध्ये राहणारी एक साधी महिला, ज्या महिलेने आपल्या मुलाच्या इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी आणि मुलीच्या शिक्षणासाठी थेंब थेंब करून पैसे साठवले होते. जवळजवळ साडेतीन ते चार लाख रुपये त्या महिलेने कष्टाने बँकेमध्ये जमा केले होते. स्वतःच्या गरजा, स्वतःचा छंद, स्वतःचं सुख सर्व काही बाजूला ठेवलं. फक्त मुलाच्या शिक्षणासाठी आणि मुलीच्या लग्नासाठी ती झटत होती. पण फक्त एक फोन कॉलने तिचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. पती कामावर गेले होते, दोन्ही मुलं कॉलेजमध्ये गेले होते. ती महिला घरामध्ये एकटीच होती. तेवढ्यामध्येच त्या महिलेचा मोबाईल वाजला. मोबाईलच्या स्क्रीनवरती एक विचित्र, नेहमीसारखा नसलेला नंबर दिसत होता. नंबर पूर्ण दहा अंकी नव्हता, थोडा वेगळा दिसत होता. तिला वाटलं कदाचित कॉलेजमधून फोन असेल किंवा कुठल्या नातेवाईकांचा फोन आला असेल, म्हणून त्या महिलेने फोन उचलला आणि हॅलो म्हटलं. पण पलीकडून फोनवरती कोणाचाही आवाज नव्हता. ती महिला पुन्हा म्हणाली, हॅलो, कोण बोलतंय? तरीही समोरून कोणतंही उत्तर आलं नाही. त्यामुळं त्या महिलेने फोन कट केला. अवघ्या फक्त वीस सेकंदाचा कॉल आणि त्या महिलेचं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. फोन कट केल्यानंतर काही मिनिटातच त्या मोबाईलवरती एक मेसेज आला, तुमच्या बँक खात्यामधून एक रुपये कापण्यात आला. त्या महिलेला त्यावेळेस वाटलं कदाचित बँकेचा कुठला तरी चार्जेस असेल, पण त्यानंतर एका मागोमाग मेसेज येऊ लागले. बँक खात्यातून पंधरा हजार रुपये कट झाले, पन्नास हजार रुपये कट झाले, एक लाख रुपये कट झाले. असे धडाधड मेसेज त्या महिलेच्या मोबाईलवरती आले. त्या महिलेचे अक्षरशः हात थरथर कापू लागले, डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या. आणि मोबाईल बँकिंगमधून बँक अकाउंट उघडून पाहिलं तर पूर्ण अकाउंट झिरो झालेलं होतं. त्या महिलेने मोबाईलमध्ये सर्व चेक केलं, कोणती ॲप्लिकेशन डाउनलोड झाली आहे का, कोणता मेसेज आला होता का, कोणती लिंक आली होती का, पण मोबाईलमध्ये तसल्या प्रकारचं काही नाही. सर्वात अगोदर त्या महिलेने बँकमध्ये जाऊन कंप्लेंट केली, त्यानंतर पोलीस स्टेशनला धाव घेतली. पण हा धक्कादायक प्रकार फक्त त्या एकट्या महिलेबरोबर घडला नाही. अशा घटना मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, मराठवाडा इथून सर्वीकडे समोर येत आहेत. आता विचार करा, आपल्याही मोबाईलवरती असाच फोन आला आणि आपल्याला कळलं सुद्धा नाही आपण कधी फोन उचलला आणि त्याच्या काही सेकंदात आपल्या मोबाईलवरती मेसेज आला, आपल्या बँक अकाउंटमधील पैसे कमी झाले. त्यामुळं ही चूक तुम्ही करू नका. आता ते तीन नंबर कोणते आहेत, कोणत्या नंबरवरतून आपल्याला फोन येऊ शकतो आणि ते नंबर कसे ओळखायचे, आणि जर आपण चुकून एखादा फोन उचलला आणि त्यानंतर आपले पैसे कट झालेत तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचे ती महत्त्वाची माहिती आता सांगणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, ते तीन नंबर कसे ओळखायचे, कोणत्या तीन नंबरवरतून आपल्या मोबाईलवरती फोन येऊ शकतो आणि ते नंबर नेहमीसारखे का वाटतात. सर्वांना हे माहितीच असेल, आपल्या भारतामधील दुसरा नंबर असला तर आपल्याला तो फोन उचलायचा नाही आहे. पण या प्रकरणामध्ये वेगळं घडतंय. ते फोन नंबर आपल्या महाराष्ट्रातील फोन नंबरसारखेच वाटतात, त्यामुळं कोणीही साहजिकपणे तो फोन लगेच उचलतो. कोणीही त्या नंबरकडं व्यवस्थित लक्ष देत नाही. कोणी घाईगडबडीमध्ये फोन उचलतं तर कोणी ड्रायव्हिंग करत असताना तो फोन उचलतो आणि नंतर व्यक्तीला मग त्या गोष्टीचा पश्चाताप होतो, आपण फोनच का उचलला. बघा, आपल्या मोबाईलवरती जर फोन आला आणि तो फोन नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह नसला तरी देखील आपण फोन उचलतो, पण लोक नंबरकडे लक्ष देत नाही. कधी कधी तो नंबर अकरा अंकी असतो आणि कधी कधी तो नंबर नऊ अंकी असतो. नऊ नंबर आणि अकरा अंकी नंबर या नंबरचा फोन जर आपण चुकून उचलला तर आपलं बँक अकाउंट रिकामी झालं समजा. त्यामुळं कधीही अनोळखी व्यक्तीचा फोन आला, जो नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह नाही, तो फोन उचलण्या अगोदर तो नंबर किती अंकी आहे याच्याकडे लक्ष द्या. आपल्या महाराष्ट्रामधील फोन नंबर फक्त दहा अंकी असतात. याच्या व्यतिरिक्त कोणताही नंबरचा फोन आला तर उचलू नका. समजा आपण चुकून तो फोन उचलला, आपल्या लक्षात आलं नाही आणि त्यानंतर आपल्या बँक खात्यातील पैसे रिकामी झाले, अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करायचं? अशा चुका लोकांकडून भरपूर होतात. त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ अजिबात वाया घालायचा नाही. ताबडतोब सायबर हेल्पलाईनला फोन करायचा. जर आपण लगेचच तक्रार केली तर आपले पैसे वाचण्याची शक्यता असते. जर आपले पैसे कट झाले आणि त्याच्यानंतर आपण पाच सहा तासांनी तिथं फोन करतायत तेव्हा मात्र आपले पैसे वाचण्याची शक्यता नसते. आपले पैसे कट झाले लगेचच पंधरा ते वीस मिनिटांमध्येच कॉल करून माहिती द्यायला हवी. आता ही माहिती कुठं द्यायची तर आपल्याला सायबर हेल्पलाईन नंबरला द्यायची. त्याचा नंबर आहे एक नऊ तीन झिरो. जर पैसे कट झाले तरच या नंबरला फोन करून माहिती द्यायची आहे, जेणेकरून आपले पैसे परत येतील. पण लक्षात ठेवा, फक्त पंधरा मिनिटाच्या आतच आपल्याला फोन करायचा आहे.